खरं म्हणजे आमच्या उदयन महाराजांनी काही मागण्या देखील या ठिकाणी केलेल्या आहेत महाराजांची आमची चर्चाही झालेली आहे त्या संदर्भात जी योग्य कारवाई करायची आहे ती तर आम्ही करणारच आहोत कारण आमचं सगळ्यांचंच मत आहे की महापुरुषांचा अपमान छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरनच लोटून दिलं पाहिजे पण आपण लोकशाहीमध्ये आहोत त्यामुळे लोकशाही अनुरूप या ठिकाणी नियम तयार करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू आणि त्यासोबत जो छत्रपतींचा प्रमाण इतिहास हा राज्य सरकारच्या वतीनं तयार केला पाहिजे निश्चितपणे हे काम देखील आपण हातामध्ये घेऊ आणि यासोबत आपण अत्यंत महत्वाच्या दोन मागण्या केलेल्या आहेत सगळ्याच मागण्या महत्वाच्या आहेत पण या ठिकाणी अरबी समुद्रातलं जे स्मारक आहे ते सुप्रीम कोर्टात अडकलं पण आता सुप्रीम कोर्टात ते रा हायकोर्टाला पाठवलंय महाराज आपण महाराजांचे मावळे आहोत हार मानणार नाही हायकोर्टामध्ये लढून ते स्मारक आम्ही त्या ठिकाणी मोकळं करून घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक झालं पाहिजे हा प्रयत्न आपला असेल आणि मे आदरणीय से, से इतनाही निवेदन करणं हूं कि हमारे उदयन महाराज ने जो बात कही वो बात बहुत महत्वपूर्ण है कि दिल्ली में भी छत्रपति शिवाजी महाराज का एक राष्ट्रीय स्मारक होना चाहिए उसके लिए हम आपके पास आएंगे और आपकी मदद लेकर वहां पर उचित स्थान पर ये राष्ट्रीय स्मारक तैयार करने का हम प्रयास करेंगे मला एक अजुन गोष्ट आप संगाई ची है कि आपले देशाचे लाड़के प्रधानमंत्री माननीय मोदी आपल्या छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोची हेरिटेज साईट म्हणून विश्व हेरिटेज म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट केलेलं आहे आता अठरा ते एकवीस या कालावधीमध्ये फ्रान्समध्ये युनेस्कोच्या समोर आमचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी होणार आहे मी आणि आशिष शेलार आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि मला विश्वास आहे की आपले बारा महाराजांचे किल्ले हे आता केवळ भारताचे नाही तर विश्व वारसा म्हणून त्याला त्या ठिकाणी मोदीजींच्या पुढाकाराने एक दर्जा प्राप्त होईल मी आज जास्त वेळ घेणार नाही आपल्याला अमित भाईंना सगळ्यांना ऐकायचं आहे पण एवढंच सांगतो महाराष्ट्रातलं आपलं सरकार हे छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने चालणारं सरकार आहे त्यामुळे कुठल्याही वेळी काम करताना आमच्या समोर केवळ छत्रपतींचाच आदर्श असतो छत्रपतींचा आदर्श आणि भारताचं संविधान या दोनच गोष्टींच्या आधारावर आमचं सरकार या ठिकाणी काम करेल हा विश्वास देतो पुन्हा एकदा छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होतो समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईफच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सब्सक्राइब करा